नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Shubhangi B Vlogs या चॅनलमध्ये. असं असेल की आज मी तुमच्यासोबत ना मिक्स डाळींचा सेरेलॅक कसा बनवायचा तेही लहान बाळांसाठी ते आज शेअर करणार आहे. तर ह्या अगोदरही मी 2-3 लहान बाळांचे सेरेलॅक कसे बनवायचे हे आपल्या चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केले आहे. जर तुम्ही ते पाहिले नसेल ना तर तुम्ही लॉंग व्हिडिओमध्ये जाऊन चेकआउट करू शकता. नाचणीचं सत्व कसं बनवायचं, परत ओटचा सेरेलॅक कसा बनवायचा आणि तांदळाचा सेरेलॅक कसा बनवायचा, हे 3 व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेले आहे. आणि हा माझा चौथा व्हिडिओ आहे, तो पण मिक्स डाळीचा तांदळाचा सेरेलॅक कसा बनवायचा. तर चला आपण पाहूयात की हा सेरेलॅक बनवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागतात.
यासाठी मी घेतले एक मोठी वाटी इंद्रायणी तांदूळ आणि डाळींसाठी मी छोटी वाटी वापरली आहे. एक छोटी वाटी तूर डाळ, छोटी वाटी मूग डाळ, एक वाटी मसूर डाळ, एक वाटी हिरवी मूग डाळ आणि अर्धा वाटी मी हरभरा डाळ घेतली आहे. तर एवढ्या सगळ्या डाळी तुम्ही वापरू शकता हा सेरेलॅक बनवण्यासाठी. तूर, मूग, हरभरा, मसूर डाळ आणि मी इंद्रायणी तांदूळ वापरले आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बासमती, कोलम किंवा दुसरं कुठलंही तुमच्याकडे तांदूळ अवेलेबल असेल ते तांदूळ तुम्ही वापरू शकता. आता ह्या सगळ्या ज्या डाळी आणि तांदूळ आहे ना ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे डाळी आणि तांदूळ मिक्स करू शकता. जसं की मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की मी अजून 2-3 प्रकारचे सेरेलॅक बनवलेले आहे, तर तुम्ही नक्की जाऊन त्या खरंच व्हिडिओ पहा, तुम्हाला आयडिया येऊन जाईल की अजून वेगवेगळ्या पद्धतीने सेरेलॅक बनवून आपण मुलांना कसं देऊ शकतो. तर असो ते सगळं मिश्रण मी एका टोमामध्ये काढून घेतले. आता हे सगळ्या ज्या काही डाळी आहेत ना त्या आपल्याला 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात, जेणेकरून थोडाफार कचरा किंवा घाण ह्या डाळीमध्ये राहिली असेल ना ती पाण्यासोबत निघून जाते. 4 ते 5 वेळा असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे हे. यूट्यूबवरती ना मी अजून एक शॉर्ट व्हिडिओमध्ये ना लहान मुलांसाठी जी 8+ आणि 9+ ओल्ड मुलं आहेत, बेबीज आहेत, त्यांच्यासाठी ना एक 7 डेजची छान अशी बेबी फूड सिरीज देखील चालू केली आहे. जर तुम्हाला तुमचं बाळ 8+ किंवा 8+ किंवा 9+ मंथचं असेल आणि तुम्हाला काही अशा युनिक आणि हेल्दी फूड आयडियाज पाहिजे असेल ना तर तुम्ही माझ्या त्या देखील सिरीज जाऊन पाहू शकता.
तुम्हाला कदाचित त्या खूप हेल्पफुल ठरतील. तुम्हाला जर सुचत नसेल की बाळाला नवीन फूड इंट्रोड्यूस करायचे आणि कुठलं फूड द्यायचं, तर तुम्ही खरंच त्या माझ्या व्हिडिओ जाऊन पहा, तुम्हाला हेल्पफुल होतील त्या खूप. तर असो, आता माझ्या डाळी आणि तांदूळना छान असं धुतलं गेलं आहेत. आता हे आपल्याला ना एका सुती कापडावर छान असं सुती कापड अंथरून घ्यायचं खाली आणि त्याच्यावरती ह्या डाळी आणि तांदूळ पसरवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे घरामध्ये ऊन येत असेल किंवा घराबाहेर ऊन येत असेल तर तुम्ही उन्हामध्ये देखील ना माझ्यासारखं असं सुती कापड अंथरून त्याच्यावर ते टाकू शकता.
याच्यामध्ये आता फक्त आपल्याला त्यांच्याकडे
आणि लक्षात ठेवा, मुलांचं जे काही आपण सेरेलॅक वगैरे बनवतो त्याच्यासाठी जे काही क्लोथ्स वगैरे वापरतो ते छान धुवून घ्या, कारण त्यांच्यासाठी बनवताना हायजीन मेंटेन करणं खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे मी सुती कापडावरती ह्या सगळ्या डाळींना पसरून घेतल्या. उन्हामध्ये ना 5 ते 6 तास आपण ठेवलं ना छान असे वाळून निघतात. आणि हिवाळा जरी असला ना माझ्या गॅलरीमध्ये खूप छान ऊन येतं, त्यामुळं मग म्हटलं मी फॅन खाली ठेवण्याऐवजी मी उन्हामध्ये ह्या ज्या काही डाळी आहे त्या सुकायला टाकते, जेणेकरून त्या छान अशा वाळतील. तुमच्याकडे घरात जर ऊन येत नसेल ना तर तुम्ही फॅनखाली देखील सुती कापड अंथरून ह्या डाळी आणि तांदूळ अशा पसरून देऊ शकता, जेणेकरून त्या छान अशा वाळतील. आता जवळजवळ 5 ते 6 तास झालेले आणि माझ्या तांदूळ आणि डाळी छान अशा सुकलेल्या. आता ह्या सगळ्या डाळी आणि तांदूळ मी गोळा केल्या, कारण आता हे सगळं जे काही मिश्रण आहे लक्षात ठेवा, हे छान असं वाळल्यानंतरच आपल्याला पुढच्या प्रोसेससाठी द्यायचं आहे. कारण छान असं हे मिश्रण जर वाळलं ना तरच आपल्याला पुढची प्रोसेस किंवा सेरेलॅक आपला छान होतो. तर पहा, छान अशा ह्या डाळी आणि तांदूळना सुकलेल्या आहेत. आता हे आपल्याला एका कढाईमध्ये किंवा तुमच्याकडे जे काही पॅन वगैरे असेल त्याच्यामध्ये ना ह्या डाळी आणि तांदूळ छान अशा भाजून घ्यायच्यात. 10-12 मिनिटात ना ह्या लो फ्लेमवरती ना छान अशा डाळ्या भाजून घेतल्या मी. लो फ्लेमवर भाजल्या ना मग छान अशा भाजून निघतात आणि सारखं त्याला हलवत राहायचं, जेणेकरून एकसारख्या ह्या डाळी भाजल्या जातील. आणि ह्या डाळी भाजल्यानंतर ना घरभर एवढा छान असा खमंग वास ह्या डाळींचा सुटला होता. असो, भाजून झाल्यानंतर ना ह्या सगळ्या डाळी मी थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतल्या, कारण ह्या थंड झाल्यानंतरच मग मला ह्या मिक्सरला बारीक करता येणार होतं.
थंड होऊन द्यायच्यात आणि मगच मिक्सरला हे बारीक करायला घ्यायचे. जोपर्यंत ह्या डाळी आणि तांदूळ थंड होते तोपर्यंत ह्याच्यासाठी लागणारा ह्याच्यामध्ये मी जो काही ॲड करणार होते जिरी आणि ओवा तो देखील मी भाजून घेतला. आता ऑलरेडी मी ड्रायफ्रूट्स पावडर आजच बनवून ठेवलेली हा सेरेलॅक बनवायच्या अगोदर, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केलेले नाहीत. जर तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स पावडर तयार केलेली नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना थोडेसे काजू, बदाम, पिस्ता वगैरे भाजून ते देखील मिक्सरला बारीक करून ह्या सेरेलॅकमध्ये ॲड करू शकता, जेणेकरून तुम्हाला ह्याची पेस्ट बनवताना ना सेपरेट ॲड करावं नाही लागणार. पण मी ऑलरेडी बनवलेली पावडर, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केलेले नाहीत. आता तो जिरी आणि ओवा ह्या सगळ्या डाळींमध्ये मी मिक्स केला आणि थोडं थोडं करून हे मिश्रण छान असं मिक्सरला बारीक करून घेतलं. तुम्ही पाहू शकता किती छान बारीक झाले ते. आता हा सेरेलॅक किंवा हे जे काही मिश्रण आहे ते आपल्याला त्याचे पावडर फॉर्म करण्यासाठी किंवा बारीक मिश्रण चाळण्यासाठी ना मी रव्याची चाळण वापरली, कारण ह्या चाळणीमध्ये ना खूप छान असं बारीक सेरेलॅक आपल्याला चाळल्यानंतर मिळून जातो. आता सगळा सेरेलॅक माझा चाळून झालेला आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये हा सेरेलॅक रेडी झालेला. आणि ह्याच्यामध्ये जिरी आणि ओवा टाकल्यानंतर ह्याचा वास अजूनच छान येत होता, खमंग येत होता. तर हा सेरेलॅक आता मी एका छान अशा पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवणार होते. आता जी काय आपण क्वांटिटी वापरली एक एक वाटीची, ह्याच्यामध्ये ना एवढा डबाभर सेरेलॅक रेडी झाला आहे माझा. आणि हा सेरेलॅक जवळजवळ मला 10 ते 15 दिवस शिवसाठी हमखास जाईल. जास्त दिवसांसाठी बनवून ठेवायचा नाही आहे, जसं जसं लागेल तसं तसं बनवून ठेवायचं आहे. पाहू शकता किती छान असं सेरेलॅक रेडी झाला आहे. होममेड गोष्टीच मुलांना देण्याचा ट्राय करा. आता ह्याच्यापासून पेज कशी बनवायची हे देखील मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एक चमचा मी सेरेलॅक घेतला आहे, थोडंसं पाणी टाकलं डिशमध्ये आणि छान असं मिश्रण एकजीव केलं की जेणेकरून टोपामध्ये आपण ज्यावेळेस हे पेज बनवतो त्यावेळेस गुठळ्या होत नाही. टोपामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ना उकळायला ठेवलेलं आणि त्याला उकळी आल्यानंतर हे जे काही मी मिश्रण बनवलेलं ते ह्याच्यामध्ये ॲड केलं. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी ड्रायफ्रूट्स पावडर ऑलरेडी बनवलेली, त्यामुळं मग मी एक छोटा चमचा ड्रायफ्रूट पावडर टाकली ह्याच्यामध्ये आणि एक चमचा तूप टाकलं. तुम्ही जर सेरेलॅक बनवताना ड्रायफ्रूट्स ऑलरेडी टाकले असेल तर सेपरेट ड्रायफ्रूट्स पावडर टाकायची गरज नाही आहे.
आता माझ्याकडे ऑलरेडी रेडी होता, त्यामुळं मग मी एक छोटा चमचाभर ह्या पेज बनवण्यासाठी ती ड्रायफ्रूट्स पावडर ॲड केली. आता हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, कारण ह्याला जर व्यवस्थित असं स्टर करत नाही गेलो ना तर ही जे काही पेज आहे ना त्याला गुठळ्या तयार होतात आणि मग ते मुलांना खाण्यासुद्धा सोयीस्कर होत नाही. त्यामुळं सतत हे मिश्रण किंवा हे पेज होताना ना सतत हे स्टर करत राहायचं आहे. तर आता आपली ही पेज रेडी झाली आहे, तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हां, माझ्या फूड सिरीज नक्की पहा. बाय.